नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे या काँग्रेसच्या नराधमाचं करायचं काय? या काँग्रेसच्या नराधमाचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या चंद्रपूर युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष अमोल लोंढेला अटक करून फाशीची शिक्षा द्या. लातूर जिल्हा काँग्रेस भवन समोर भाजपची तीव्र निदर्शने. चंद्रपूर येथे 12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणारा युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष अमोल लोंढे यास तात्काळ बेड्या ठोकून फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी करीत लातूरच्या गांधी चौक येथील जिल्हा काँग्रेस भवनसमोर भाजप युवा मोर्चाच्या वतीने भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचळे, भाजपचे युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष ऋषिकेश कराड, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांच्या नेतृत्वात आज सकाळी 10 वाजता प्रचंड घोषणाबाजी करीत तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष देवीदास काळे यांची उपस्थिती होती. काँग्रेस नेत्यांनी अत्याचार करणाऱ्या युवक जिल्हाध्यक्षांना अभय दिला आहे. त्यांच्यावर पोलीस केस होऊ नये यासाठी काँग्रेस नेत्यांनी पोलिसांवर दबाव आणला. 12 वर्षीय मुलीवर अत्याचार करणाऱ्या सदरच्या युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमोल लोंढे यास तात्काळ अटक करून त्याला फाशी शिक्षा द्यावी असे मत भाजप युवा नेते ऋषिकेश कराड यांनी यावेळी व्यक्त केले. तर सामान्य माणसांनी अत्याचार केला तर तो अत्याचार आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अत्याचार केला तर तो अत्याचार नाही का? काँग्रेस याचा निषेध करणार आहे का नाही, असा प्रश्न भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचळे यांनी उपस्थित केला. तर प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी अत्याचार करणाऱ्या काँग्रेस कार्यकर्त्यास फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे मत मांडले. यावेळी आकाश बजाज, पंकज शिंदे, विनय जागते, गजेंद्र बोकन, संतोष तिवारी, पांडुरंग बोडके, बालाजी पिंपळे, नितीन लोखंडे, अरुण जाधव, अरुण ढवळे, आकाश जाधव, रमेश लाहोटी, किशोर कवडे, ऋषिकेश लखन कावळे, पियुष शास्त्री, विजय चव्हाण, सौरभ देशमुख, दत्ता आंबेकर, दरवदे, अमर चव्हाण, कार्तिक गंभीरे, संजय ठाकूर, सूरज शिंदे, उज्ज्वल कांबळे आदीसह लातूर शहर व ग्रामीणचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी लातूर जिल्ह्याच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. खरं तर हे आंदोलन एका 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर जो अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये जसं काँग्रेसनं शिंदे जो मारला एन्काउंटरमध्ये अक्षय शिंदेला मारलं आणि एन्काउंटर झाला, त्याच्यामध्ये त्याचा बळी गेला, ती त्यावेळेची काँग्रेस आक्रमक होती, तीच काँग्रेस आता अमोल लोंढे जो युवा त्यांचा काँग्रेसचा युवक काँग्रेसचा जो अध्यक्ष आहे त्याच्या विरोधात तेवढंच काँग्रेस स्ट्रिक्टली भूमिका घेऊन महाराष्ट्रभर त्याला शिक्षा हो, फाशीची शिक्षा हो असे आंदोलन करणार आहे का? जर सर्वसामान्य मुलांना अत्याचार केला तर तो अत्याचार आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना जर अत्याचार केला तो अत्याचार नाही. ही जर दुपट्टी भूमिका काँग्रेसची असेल तर ती स्पष्ट करावी. आणि सदरील अमोल लोंढे जो काँग्रेस युवकांचा जिल्हाध्यक्ष आहे त्याच्यावर कठोर कारवाईसाठी काँग्रेसनं स्वतःहून पुढाकार घेऊन मागणी करावी. या इच्छेखातर राजकारण न करता सर्वसामान्याच्या विरोधामध्ये त्यांनी आंदोलन बंड पुकारलं. सर्व महाराष्ट्रभर त्या अक्षय शिंदेला फाशी द्या, गोळ्या घाला असे आंदोलन काँग्रेसनं केले. तीच अपेक्षा आम्हाला काँग्रेसकडून आहे, त्याचा निषेध करण्यासाठी. आणि तो हॅबिच्युअल आहे, त्याने एका मुलीवर नाही केलं, तो शिक्षक आहे, त्याने सतत ही 5, 10, 15 मुलीवर सोबत केलं, पण ते उघड झालं नाही. आता उघड झाले. हीच काँग्रेसची जी विचारसरणी आहे कार्यकर्त्याला दाबणं. लातूरमध्ये असंच प्रकरण घडलं होतं. योगायोगानं आम्ही बाबळगावला आंदोलन करणार होतो, पण काय होईल, राजकारण ऐन उंबरठ्यावर आहे, हा विषय चुकीच्या दिशेने जाईल. यावर काँग्रेसच्या आमदारांनी, खासदारांनी, काँग्रेसच्या नेत्यांनी याच्यावर जाब विचारून याच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आज आपण जे चंद्रपूरमध्ये जी घटना झालेली आहे, अमोल लोंढे तिथं युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, आदरणीय वडेट्टीवार साहेबांचा मतदारसंघ येतो आणि तिथं 12 वर्षाच्या मुलीवरती छळ झालेला. आता ह्याचं राजकारण करायला आम्ही इथं उपस्थित नाही, पण तिथली पोलीस यंत्रणाला इन्फ्लुएन्स करून ते प्रकरण कसं दाबता येते ह्याचा जर ते प्रयत्न करत असतील, त्याचा निषेधार्थ आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत की ज्यांनी राजकारण बदलापूरच्या घटनेचं करून एक दुर्दैवी परंपरा महाराष्ट्रामध्ये घालून घेतली, आता ते का गप्प आहेत? आता ह्या काँग्रेस भवनात असलेले लोक का गप्प आहेत? ह्याच्या निषेधार्थ इथं भारतीय जनता युवा मोर्चा उभा आहे.
गडचिरोलीमध्ये काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता अमोल लोंढे नावाचा, तो एका कॉन्व्हेंट शाळेमध्ये माझ्या मते शिक्षकही आहे, त्यांनी एका 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर छेडछाडी आणि लैंगिक शोषण केल्याचा त्याच्यावर आरोप आहे आणि तो खरा आहे. त्याच्या अंतिम माहिती घेतल्याच्या नंतर असं कळतं की त्यांनी अजून बऱ्याच काही मुलींवर हे अत्याचार केलेले आहेत. तर काँग्रेस भवनासमोर करायचं कारण की तिथल्या ज्या त्यांच्या खासदार आहेत, प्रतिभा धानोरकर माझ्या मते तिथे खासदार आहेत व तिथले काही अजून काँग्रेसचे बडे नेते आहेत, यांनी पोलीस स्टेशनला दबाव टाकला की त्याच्यावर गुन्हा नोंद नाही झाला पाहिजे, त्याला सोडून द्या. आमचं म्हणणं एवढं आहे की आम्ही ह्या काँग्रेस भवनासमोर आंदोलन करायचं कारण आम्ही काँग्रेसच्या विचारसरणीचा निषेध करतोय. कारण का वारंवार ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये घटना घडतात त्यावेळेला मात्र हे सगळे गोल्या कुत्रे लांडगे सगळे एक होतात. देवेंद्र भाऊ असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्यावर टीका करणे आणि ज्या वेळेला यांच्या घरातला एखादा यांचा कार्यकर्ता, यांच्या पार्टीचा एक जबाबदार कार्यकर्ता अशी काही घटना करतो त्यावेळेला विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार असतील, नाना पटोले साहेब असतील किंवा इतर सगळे काँग्रेसचे नेते असतील, किंवा हा जो सकाळी 9चा जो भोंगा आहे उबाठा गटाचा, त्यांनी साधं उल्लेखही या गोष्टीचा केलेला नाही. ज्या सुषमाताई अंधारे आहेत, एरवी मात्र त्यांच्या डोळ्यातनं मगरमच्छ के आसू त्या हे करत असतात, त्यांचा साधा स्टेटमेंट याच्यावरती नाही.